अशा तऱ्हेचा ड्रेस घालता आला नाही तर आपल्या मुलीला आपण अशा तऱ्हेचा ड्रेस घालतो, ठीक आहे.
हो ना. हो.
मला जबरदस्तीने पाचवारी नेसावं लागली, मला सलवार कमीज घालता आली नाही, तर आपल्या मुलीला आपण घालून काय करतो? ते सगळं आपण आनंद बघतो, बरोबर आहे ना?
हो ना.
तर ते चुकीचं आहे असं मला वाटतं.
हो ना, म्हणजे त्यांच्या गुणानुसार.
हा, तिच्या कलानुसार जसं असं तसं करा, करू द्यावं, आपण प्रेरणा द्यावी, बसवावं, करून द्यावं. पण फार मोठं तिच्या पाठीमागे राहायचं तर त्याचाही परिणाम उलटा होतो, बरं का?
बरोबर.
तेव्हा सांगावं, प्रेरणा द्यावं, त्याचा प्रारब्ध तिला जसं घेऊन जातं ना तसं ती जाणार.
हो ना.
एखाद्याला खूप अभ्यास करावा वाटतो, तिला अभ्यास कर म्हणून सांगावा लागत नाही, ती सगळं करून देखील काय करतो, आपली वेळ काढतो.
हो.
आम्ही अशी मंडळी होतो, आम्हाला अभ्यास कर असं कधीच सांगावं लागलं नाही, आई वडिलांना कधीच अभ्यास कर म्हणून सांगावं लागलं नाही. आम्हाला ते अभ्यासाची धूनच असायची. आम्ही अभ्यासाचं वाचन कुठे कोणाला फिरायला बिरायला नेला ना तरी आम्ही सांगायचो की तुम्ही जावा, मी घर सांभाळतो, आणि आम्ही वाचन आपलं आपलं करत बसायचो.
हो ना. दादाला विचार.
ते ज्याचं त्याचं आत आतून प्रारब्ध आलेलं असतं. हम्म तर असं काही त्यांच्यावर हे करू नका, सांगावं साधं जातं, अभ्यास कर की थोडंसं, हम्म थोडं वळ घरचं वळण लावावं, देवाचं वळण लावावं, आणि अभ्यासाबरोबर त्यांच्या बरोबर आपण बसावं.
हो ना. हम्म.
काय झालं सांग, अभ्यास कर.
हम्म.
काही गोष्टी काय बिघडलेल्या असतात, मग पुढच्या त्या समजतच नाही, मग त्याच्या त्या विषयामधून तिचं लक्षच निघून जातं, नकोच हा विषय असं होऊन जातं.
हो ना. हो ना.
हा.
नाही, बरोबर आहे. नक्कीच लक्षात ठेवू.